उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री मोहिते सरांना पण दोन शब्द बोलण्यासाठी मी सांगतो, त्यांनी याबद्दल माहिती सांगावी अशी सरांना विनंती करतो.
विद्यार्थी मित्रांनो, गेले चार दिवस झाला आम्ही तुम्हाला वरचेवर सांगतो आहे, वेगवेगळ्या दा- दाखल्याच्या संदर्भात माहिती देतो आहे आणि खरंच आपल्याला नेहमीच सेवा मिळणारी हे उभयता दोघेही दाम्पत्य खरंच खूप कौतुक करावं तेवढं थोडं आहे की ज्यांनी ठरवलं, कालच सांगितलं मला की काय नाही सर, आम्ही शाळेमध्ये येतो आणि डॉक्युमेंट तेवढे गोळा करा आणि फक्त मिनिमम फी घेतली मुलांना साठ रुपये फक्त फी बघा, आणि ते डॉक्युमेंट तुमचे घेऊन जाणार आहेत, त्याच्यासाठी आलेले आहेत. शिवाय पलूसमध्ये पण कॅम्प आहे, एवढ्या गडबडीतून सुद्धा त्या त्यांनी आपल्या शाळेला व्हिजिट दिलेली आहे. तुमचं हित त्यांच्या लक्षात येत आहे, तुमच्या हितासाठी हे सर्व काम चालू आहे. मुलांनो, तुम्हाला कायमस्वरूपी रहिवाशाचा दाखला मिळतो आहे, जातीचा दाखला मिळतो आहे. तेव्हा या उभयतांचं मी मनपूर्वक आपली संस्था विद्यालयाच्या वतीनं, माझ्या सर्व सहकारी शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
यानंतर मी गायकवाड सरांना विनंती करतो की.